हॉटेलसारखी अगदी रुचकर टेस्टी अशी दाळबट्टी सोप्या पद्धतीने आम्ही आज घरी बनवली होती मुलांसाठी. कारण आपण म्हणतोच की बाहेरचे खाऊ नये, त्यामुळेच की काय आज मुलांच्या आवडीची सोप्या पद्धतीने दाळबट्टी आम्ही कशी बनवली याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. सर्वांना नमस्कार. दिवाळीच्या सुट्ट्या सुरू असल्यामुळे सर्वांची धमाल सुरू आहे आणि याच धमालीत आणखीन भर घालण्यासाठी आज आम्ही बेत आखला आहे तो दाळबट्टीचा. स दाळबट्टी हा प्रकार दाल बाटी राजस्थानी याच्यावरून आलेला आहे. राजस्थानमध्ये दाळबाटी हा खाद्यपदार्थ फेमस आहे आणि त्याचाच मराठी अनुवाद म्हटलं तर दाळबट्टी. दाळबट्टीसोबत पापड असेल तर एक मजाच येते आणि म्हणूनच आता तेल गरम झालं आहे तर सुरुवातीला पापड तळण्यात येत आहेत, कारण गरम तेलामध्ये पापड लवकर तळतात. एकदा बट्टी तळल्यानंतर तेलाचे तापमान थोडे कमी होते आणि मग त्यात पापड आपण तळू शकत नाही. हे दाळबट्टीचे गोळे उकडल्यानंतर जे पाणी आहे हे पाणी आपण वरणासाठी काम याचं करू शकतो, त्याने वरणाची टेस्ट वाढते, खूप छान असं वरण तयार होते. तळण्याचे झाल्यानंतर आता वरणाची तयारी. सुरुवात प्रथम आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी जिरे, त्यानंतर मोहरी आणि या तळण्यासाठी कांदा वगैरे अगोदरच चिरून घेतलं होते, ऐन वेळेला गडबड व्हायला नको.
आत्ताच आपण दाळबट्टीच्या डाळीतली डाळ वरणाची डाळ टाकलेली आहे. आता यानंतर बारी आहे ते पाणी टाकण्याची. हे जे पाणी आपण बट्टीचे ठेवले होते चांगल्या याला परतून घ्यायचं आहे. चांगलं शिजल्याचा अंदाज आला की मगच पाणी याच्यात टाकायचं आहे. वरणाला चांगल्या प्रकारे तरी जर पाहिजे असेल तर वरणामध्ये गरम पाणी टाकावे लागते. गरम पाणी टाकल्यानंतर छानसे अशी हॉटेलसारखी तरी वरणाला येते. त्यामुळे आता एका वेळ साईडला आपण पाणी गरम करत आहोत. तरी येण्यासाठी आपण आता गरम पाणी याच्यात टाकले आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही राहिलं पाहिजे. अशा प्रकारे आपण त्यात पाणी घालायचं आहे. त्यानंतर त्याला उकळी येईपर्यंत गॅस सुरू ठेवायचा आहे. चवीनुसार मीठ यात आपलं टाकायचं आहे. त्यासोबतच किसलेले खोबरे आणि कोथिंबीर यासाठी आपल्याला टाकायची. तर चांगली उकळी येण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवलं आहे. आपण याच्यावरती पूर्ण किंवा अर्ध झाकण ठेवू शकतो, फक्त उतू जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. सोबतच बट्ट्या तळण्याचाही सुरू आहे. बट्ट्या ह्या लाल होईपर्यंत तळायच्यात, जेणेकरून त्या कच्च्या नाही राहिल्या पाहिजे आणि खायलाही खमंग लागल्या पाहिजे. वेळ आहे ते प्लेटिंगची आणि प्लेटिंगसाठी आता आपण सुरुवात करत आहोत. छानसं असं वरण डाळ तयार झालेले आहे. आपण पाहू शकता आलेली तरी. यानंतर आपल्याला त्यासोबत पाहिजे आहे ते कोशिंबीर. कोशिंबीर नंतर आहे भात, भात नंतर आहे पापड आणि ही आहे दाळबट्टी. अशा प्रकारे छानशी तळलेली दाळबट्टी असेल तर खाण्याची मजा एक औरच आहे. तर आपली दाळबट्टी आता तयार झाली आहे. चल आता खाऊन घे, चल बंद कर. हां खाय, खाऊन घे. हा हा घे.
दाळबट्टी चांगली झाली हे कसे ओळखायचे? तर पहिली टेस्ट आहे की दाळबट्टीचा कलर कलर हा ब्राउनिश झाला पाहिजे, जेणेकरून समजतं की दाळबट्टी ह्या तळलेल्या आहेत. दुसरी गोष्ट की ती आपल्याला हाताने सहज तुटली पाहिजे, अशी बारीक झाली पाहिजे, तर समजतं की दाळबट्टी खूप छान झालेली आहे. हे पहा, एकदम खुसखुशीत सहज हाताने तुटते. यावरून दाळबट्टीची क्वालिटीचा अंदाज आपल्याला येतो. अशा प्रकारे ही छानशी अशी दाळबट्टी झालेली आहे.